मी काय म्हणतो मित्रांनो, माझी लाडकी बहीण सुरक्षा योजना जर सुरू केली तर किती चांगलं होईल. हे माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि प्रत्येक बहिणीला आता 3-3 हजार रुपये खात्यात आले. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. 3000 रुपये दिले, एकदम बेस्ट काम केलं. रक्षाबंधनचं महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्र्यानं बहिणीला गिफ्ट दिलं, ठीक आहे. पण आपल्या महाराष्ट्रातली, आपल्या भारत देशातली लाडकी बहीण सुरक्षित आहे काय? सुरक्षित नाही मित्रांनो. कारण आता कर्नाटकची गोष्ट सांगतो, डॉक्टरवर मर्डर, बलात्कार झाला आहे. माहीत असेल किंवा नसेल ते तुमच्यापाशी ठेवा, पण आज आपल्या भारतातली, महाराष्ट्रातली लाडकी बहीण सुरक्षित नाही. काय होईल कोणाला हे सुद्धा माहीत नाही. माझी एकच विनंती आहे की लाडकी बहीण योजना सुरू आहे, ठीक आहे, करा, पण माझी लाडकी बहीण सुरक्षित ही योजना तरी सुरू करा. हा, जेणेकरून आमची बहीण, तुमची बहीण सुरक्षित राहील. यासाठी जे काय करायचं महाराष्ट्र सरकारला, भारत सरकारला करा. जे काही इंडियन पिनल कोड अंतर्गत कायदा बनवायचा तो बनवा, पण लाडकी बहीण सुरक्षित करा. हा, जे तुम्ही 3000 रुपये देते ना, त्याला काही अर्थ नाही. जीवच नसेल मित्रांनो तर पैसा कोणत्या कामाचा. त्यासाठी जीव वाचवा आणि लाडक्या बहिणीला सुरक्षित करा. हेच एक मुख्यमंत्र्याला आणि भारत सरकारला माझी विनंती आहे. बस तेवढं लक्ष द्या, लाडक्या बहिणीला सुरक्षित करा, कारण होणारे बलात्कार दिवसेंदिवस वाढत आहे. आज माझ्या घरी बहीण आहे, उद्या तुमच्या घरी बहीण आहे. यावर काहीतरी आळा घाला आणि लाडक्या बहिणीला सुरक्षित करा.